बुद्धिमत्तेने कराल परिश्रम, यशासह लाभ मिळेल उत्तम. आयुष्यात संघर्ष, अडथळे, अडचणी आपल्याला मजबूत बनवण्यासाठी येत असतात. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. ही बाब कुंभ राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. शनिदेवांच्या साडेसातीचा हा तुमच्यासाठी दुसरा टप्पा सुरू आहे. शनिदेव तुमचे राशी स्वामी असून ते राशीत विराजमान आहे. त्यांची एक विशेष कार्यपद्धती आहे. आधी योग्य कर्म करा आणि त्यानुसार मग तुम्हाला मी फळ देतो, असं ते तुम्हाला नेहमी सांगत असतात. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जुलै 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण कुंभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. कुंभ राशीचे स्वामी शनिदेव राशीत विराजमान आहेत. राशीवर त्यांची दृष्टी तुमच्या परिश्रम स्थानावर, तुमच्या व्यवसायाच्या स्थानावर आणि तुमच्या कर्माच्या स्थानावर पडत आहे. या तीनही महत्त्वपूर्ण स्थानावर एकाच वेळी दृष्टी टाकत असल्यामुळे ते तुमच्या प्रत्येक कृतीवर लक्ष ठेवून आहेत असं म्हणायला हरकत नाही. या काळात तुम्ही जेवढी कृती कराल, जेवढे कर्म कराल, जेवढे परिश्रम कराल तेवढे भरभरून शुभफळ शनिदेव तुम्हाला भविष्यात देणार आहेत. त्यानुसारच तुमचे व्यक्तिमत्व देखील विकसित होणार आहे. म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीच्या धनस्थानामध्ये राहुदेव आलेले आहेत. येथील राहुदेव धनसंचय करण्याकडे तुमचं लक्ष प्रामुख्याने वेधतात. धनसंचय कसा करता येईल यासाठी प्रयत्नशील राहा असं सूचित करतात. राहू ग्रह म्हणजे खरं तर तुमच्या राशी स्वामीचा मित्र आहे. त्यामुळे कुंभ राशीसाठी राहू हा अनेक वेळा सकारात्मक ठरतो. तसंच तुमच्या सुप्त इच्छांच्या पूर्तीचं कार्य देखील राहू करीत असतो. तुमचे धनेश म्हणजे गुरुदेव होय, जे या काळात तुमच्या चतुर्थ स्थानात विराजमान आहेत. त्यामुळे वास्तूतून धनप्राप्ती, वास्तूमध्ये एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. या काळाचा पुरेपूर उपयोग करायला हवा.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे मंगळदेव या काळात परिश्रमाच्या स्थानात विराजमान आहे. त्याहून महत्त्वाची बाब म्हणजे त्यांच्यावर राशीस्वामी शनिदेवांची दृष्टी पडत आहे. त्यामुळे अर्थातच शनी मंगळ हे दोन्ही ग्रह तुम्हाला कार्यप्रवण करणार आहेत. या काळात उत्तम कार्य, उत्तम परिश्रम, उत्तम यश ही तुमच्या आयुष्याची त्रिसूत्री असेल असं म्हटल्यास काही वावगं ठरणार नाही. म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे चतुर्थेश आहेत. शुक्रदेव या काळात तुमच्या पंचम स्थानातून प्रवास करीत आहे, ज्यामुळे तिथे केंद्र त्रिकोण राजयोग निर्माण झालेला आहे. केंद्राचा स्वामी जेव्हा त्रिकोणातून किंवा त्रिकोणाचा स्वामी जेव्हा केंद्रातून प्रवास करतो तेव्हा त्याला केंद्र त्रिकोण राजयोग म्हटलं जातं. त्याला लक्ष्मीनारायण योग देखील म्हटलं जातं. त्यातून विविध मार्गांनी लक्ष्मी प्राप्तीचे योग निर्माण होतात. तसंच वास्तुसौख्य, वास्तूपासून सौख्य, घरातील सौख्य या सर्व गोष्टी तुम्हाला प्राप्त होणार आहेत. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करायला हवा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता इष्टदेवांचे तुम्हाला सहकार्य आणि आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. विवाह इच्छुक वधूवरांसाठी विवाह जुळून येण्याचे आणि प्रेमविवाहाचे योग देखील निर्माण होत आहे. म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करायला हरकत नाही. या काळात विवाह जुळून येऊ शकतो, मात्र प्रत्यक्ष विवाह संपन्न होण्याचे योग आता या काळात तुमच्यासाठी नाही. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला असता अकाउंट मॅनेजमेंट क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत उत्तम म्हणता येईल. फार्मसी क्षेत्रात तुम्ही असाल तरी यशाची दारं तुमच्यासाठी उघडणार आहेत, म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा काळ उत्तमच म्हणता येईल, कारण या काळात तुमचं आरोग्य उत्तम राहील, त्याचा तुम्ही उपयोग करून घेतला पाहिजे. अर्थात ग्रहांची कितीही चांगली साथ असली तरी योग्य आहार, योग्य विहार ही आपली जबाबदारी असते. ही आपली जबाबदारी असते आणि ती तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे. अनेक वेळा निसर्ग तुम्हाला उत्तम आरोग्य देतो, परंतु तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घेतली नाही तर त्यातून अनारोग्य निर्माण होतं. म्हणून स्वतःची काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक आहे. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होतील. हितशत्रू माघार घेतील. स्पर्धकांवर तुम्ही विजय मिळवणार आहात. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी उत्तम म्हणता येईल. या काळाचा पूर्ण लाभ घ्यायला हवा.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता दोन्ही आघाड्यांवर कुंभ जातक प्रचंड परिश्रम करतील, आपली सर्व कर्तव्य पूर्ण करतील, त्यातून यश देखील मिळवतील. त्यातूनच तुमची दीर्घकालीन प्रगती देखील होत असताना दिसून येत आहे. व्यावसायिक जातक व्यवसाय वृद्धीसाठी विविध योजना आखतील, त्यांची अंमलबजावणी करतील. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे राशीस्वामी शनिदेव राशीत विराजमान असून त्यांनी शशराजयोग निर्माण केलेला आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत मोठा राजयोग मानला जातो, म्हणून त्याला मोठा शुभसंकेत आपण म्हणू शकतो. त्याची भरभरून शुभफळं तुम्हाला प्राप्त होत आहे. त्याशिवाय भाग्येश भाग्याच्या भाग्यात अशी स्थिती तुमच्या पत्रिकेत निर्माण झालेली आहे. म्हणजे भाग्येश शुक्रदेव तुमच्या पंचम स्थानात विराजमान आहे. भावात भावम नियमानुसार ही अत्यंत शुभ स्थिती मानली जाते, ज्यामुळे तुमची भाग्यवृद्धी झालेली आहे. थोडक्यात असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी या महिन्यात निर्माण झालेले आहे, त्यांच्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी पुन्हा एकदा मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या तृतीय स्थानात विराजमान आहे. पत्रिकेतील तृतीय स्थान हे परिश्रमाचं स्थान आहे. बुद्धिमान असलेली तुमची रास या महिन्यात परिश्रम देखील बुद्धिमत्तेने करेल. त्यातून मोठ्या प्रमाणात अर्थलाभ घडून येण्याचे योग तुमच्यासाठी घडून येत आहेत. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी लाभेश आणि धनेश हे दोन्ही गुरुदेव आहेत. ते या काळात पृथ्वी तत्वाच्या वृषभ राशीत विराजमान आहेत, ज्यामुळे अर्थप्राप्ती होणं हा विभाग प्रामुख्याने समोर येईल. तसंच ती स्थिर रास असल्यामुळे झालेल्या लाभातून योग्य ती बचत होणं या दोन्ही गोष्टी तुमच्या बाबतीत घडून येताना दिसत आहे. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातक या महिन्यात शिक्षणावर मोठा खर्च करतील, संततीवर खर्च होईल, कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी खर्च होईल. याशिवाय प्रवासावर देखील खर्च होताना दिसून येत आहे. हे सर्व खर्च आवश्यक असल्यामुळे ते तुम्ही केले पाहिजे, म्हणून आधीच तशी मानसिकता तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात कुंभ जातकांसाठी 6, 16 आणि 25 हे दिवस शुभ आहेत. म्हणून जास्तीत जास्त महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर 4, 14 आणि 23 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जुलै महिन्यातील उपायांचा विचार केला असता मी तुम्हाला एक विशेष उपाय देणार आहे. संत गोस्वामीजी असं म्हणतात की रामचरितमानस म्हणजे एक अशी शिडी आहे की ज्याद्वारे प्रभू श्रीरामांची भेट घडू शकते. रामचरितमानसमधील प्रत्येक दोहा अनेक दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. भौतिक आयुष्य जगताना आरोग्य, सुख, समृद्धी, संपन्नता आणण्यासाठी ते उपयुक्त आहे. म्हणून या महिन्यात मी तुम्हाला तुमच्या राशीतील ग्रहस्थितीनुसार उपयुक्त असणारा दोहा देत आहे. रोज सकाळी आंघोळ केल्यानंतर किमान 5 वेळा हा दोहा आपण म्हणावा. त्यानुसार कुंभ जातकांसाठी ताके युगपदम मोहम भ्रम भागा तब रघुनाथ चरण अनुरागा हा दोहा देण्यात येत आहे. त्याचे तुम्हाला शुभ प्रभाव प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जुलै 2024 कसा राहील हे समजून सांगण्यासाठी 12 व्हिडिओ आपण तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.